महाशिवरात्रीला खिडकाळेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी बघावयास मिळाली. खिडकाळेश्वर मंदिर हे ठाणे जिल्ह्यातील प्राचीन शिवमंदिरापैकी एक प्रसिद्ध मंदिर असून महाशिवरात्रीला काशी, अयोध्या, उत्तराखंड येथून अनेक साधू खिडकाळेश्वर मंदिरात येतात. महाशिवरात्रीनिमित्त होम हवन पठण व गंगा आरतीचे आयोजन ह्या वर्षी करण्यात आले होते. खिडकाळेश्वर मंदिराच्या ट्रस्टचे सेक्रेटरी बाळकृष्ण विठ्ठल पाटील ह्यांच्या आयोजनाने सदरील कार्यक्रम सुबद्धरित्या संपन्न झाला. खिडकाळेश्वर मंदिराला खासदार श्रीकांत शिंदे, राजेश मोरे व अनेक अन्य मान्यवरांनी मंदिराला भेट देऊन दर्शनाचा लाभ घेतला. सुबद्ध नियोजनाबद्दल मंदिर ट्रस्टचे उपस्थितांनी आभार मानले. यावेळी भाविकांसाठी खिचडीचे वाटप संस्थेमार्फत करण्यात आले होते. खिडकाळेश्वर मंदिराच्या ट्रस्टचे अध्यक्ष कानाथ साहू म्हात्रे, सेक्रेटरी बाळकृष्ण विठ्ठल पाटील, खजिनदार सत्यवान गौतम पाटील, उपाध्यक्ष फुलचंद पदू पाटील, उपसचिव बाळाराम पाटील, विश्वस्त शिवनाथ पाटील, अनिल पाटील, चंद्रकांत पाटील, गोरखनाथ पाटील, बाबूगना म्हात्रे, पवन म्हात्रे, ग्रामस्थ मंडळ खिडकाळी पंचक्रोशीतले शिवभक्तांचे यावेळी मोलाचे सहकार्य लाभले. खिडकाळेश्वर मंदिरामध्ये 35 वर्ष एका जागेवर तपश्चर्या करणाऱ्या शिवानंद महाराजांची समाधी च्या दर्शनाचा लाभ भाविकांनी यावेळी घेतला.
महाशिवरात्रीनिमित्त खिडकाळेश्वर मंदिरामध्ये आपण कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि खिडकाळेश्वर मंदिराबाबत आपण एकूण काय सांगाल?
हर हर महादेव. हरिओम. श्री खिडकाळेश्वर महादेव मंदिर येथे नेहमीप्रमाणे सकाळी काकड आरती होते, त्याच्यानंतर भजन होतं, त्याच्यानंतर हरिपाठ होतात आणि त्याच्यानंतर कीर्तन चालू होतं. कीर्तन संपल्यावर पुन्हा संध्याकाळी महिला हरिपाठ चालू असतो आणि हरिपाठ संपल्यानंतर श्रीची आरती, पालखीची सजावट होते आणि त्याच्यानंतर मिरवणूक 11:30पर्यंत, 11पर्यंत निघते, तलावाभोवती.
आणि संध्याकाळी काय कार्यक्रमाचं सुरू?
संध्याकाळी आज म्हणजे यावर्षी प्रथमच खिडकाळेश्वर मंदिर येथे गंगा आरतीचे आयोजन केलेले आहे. इथली आरती श्रीची चालू झाल्यानंतर तिची पण आरती चालू होणार आहे. त्याकरता सर्वांना आम्ही निमंत्रित केलेले आहे. त्याकरता आपल्या समाजातील प्रतिष्ठित नागरिक, काही सामाजिक कार्यकर्ते, खासदार, आमदार, उपमहापौर, महापौर यांना सर्वांना निमंत्रित केलेले आहे.
ते संध्याकाळी उपस्थित असणार.
संध्याकाळी 7:30च्या नंतर उपस्थित राहतील, 7:30.
7:30. बरं, आता खिडकाळेश्वर मंदिराची एकूण आख्यायिका काय आहेत किंवा
खिडकाळेश्वर मंदिराची आख्यायिका म्हणजे काय, असं आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. ते शिवकालीन पुरातन पांडवकालीन मंदिर आहे आणि त्याच्या कालांतराने हिंदू मुस्लिम दंगे झाले, त्यावेळी समोरचा भाग तोफेमध्ये उडवला होता.
हं.
त्याच्यानंतर ते कल्याणचे एक शिवभक्त होते, त्यांनी त्याचा जीर्णोद्धार केला.
हं.
त्याच्यानंतर पुन्हा एकदा ग्रामस्थ मंडळ खिडकाळी आणि पंचक्रोशीतील लोकांनी सहकार्य करून पुन्हा त्याची पुनर्बांधणी केली आणि पाठीमागचं पुरातन का मंदिराचं जे बांधकाम आहे ते तसंच आहे, फक्त समोरचे ते उडवलं होतं ना, ते नवीन बांधकाम केलं.
हं. हं.
खिडकाळेश्वर मंदिराचे पहिल्यापासून ते आम्ही ऐकत आलेले आहे.
हं.
त्याचं काय आता साल कोणाला सांगता येत नाही.
हां, इतकं पुरातनीन आहे.
हां हां, पुरातन असल्यामुळे ते पहिल्यापासून तसंच मंदिर आहे.
बरं, आता खिडकाळेश्वर मंदिराची साधारणतः कार्यकारिणी किंवा कोण का हे बघत आहेत? कोण ट्रस्टी?
खिडकाळेश्वर मंदिराचे खिडकाळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट या नावाने 1988 साली स्थापना झाली.
हं. हं.
त्याच्यानंतर आजपर्यंत खिडकाळेश्वर महादेव मंदिराची स्थापना झाल्यानंतर खिडकाळी ग्रामस्थ मंडळ व ट्रस्ट कमिटी यांच्या सहकार्याने सर्व कार्यक्रम इथे आयोजन केले जातात.
हं. आता सध्याची ट्रस्ट कमिटी आजच्या कार्यक्रमाचं आयोजनाचं श्रेय तुम्ही कोणाकोणाला द्याल? सहकार्य कोणाकोणाला?
सहकार्य म्हणजे आता इथले सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ मंडळ खिडकाळी, खिडकाळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट आणि इतर इथले शिवभक्त हे सर्व सहकार्य करीत आलेले आहेत आजपर्यंत आणि असंच सहकार्य करतील अशीच आम्हाला अपेक्षा आहे.
हं. हं. हं.
शिवाय मुंब्रा पोलीस स्टेशन पहिले करायचे आहे, आता डायघर पोलीस स्टेशन, MSEB, आता टोरंटो पॉवर आणि फायर ब्रिगेड, PMC यांच्यात आम्हाला मोलाचं सहकार्य असतं.
आता महाशिवरात्रीला साधारणतः किती भक्तजण येऊन याचा दर्शनाचा लाभ घेतील असं तुम्हाला वाटतंय?
आता नेहमीप्रमाणे 5% 10% लोकसंख्या भाविकांची वाढतेच, त्यामुळे साधारण 1.5 लाखाच्या आसपास लोक दर्शन घेतात आणि 1.5 लाखाच्या आसपास लोक बाहेरून दर्शन घेतात, कारण तेवढं ना जमत नाही काय काय लाईनमध्ये उभं राहायला.
हं. हं.
पादत्राण व्यवस्था, दर्शन व्यवस्था, सकाळचं खिचडी वाटप
हं. हं.
हे तर आयोजन केलेलं असतं आणि दिवसभर ते प्रोग्राम चालू असतात, धार्मिक प्रोग्राम.
हं.
ते आता सध्याचे ट्रस्टी आमचे कानाचाव म्हात्रे होते, पण ते आता सध्या एक महिन्यापूर्वी एक्सपायर झाले.
एक मिनिट. हं.
त्याच्यानंतर उपाध्यक्ष मी स्वतः सचिव आहे बालकृष्ण विठ्ठल पाटील, शिवनाथ पाटील, सत्यवान पाटील, पवन म्हात्रे, अनिल पाटील, गोरनाथ पाटील, बलराम पाटील असे टोटल 10 सदस्य सध्या आहेत.
ओके. मंदिराचं डेव्हलपमेंट्स करता आता अजून तुम्ही कशा पद्धतीने कार्य करणार आहात?
तर जवळजवळ 3 वर्षापासून इथलं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे PMCकडनं.
ते हळूहळू टप्प्याटप्प्याने त्यांचं जसं पेमेंट येतं तसं ते होतात, काम करतात. आणि बाकीचे इतर कामं आहेत ते आमच्या सहकार्याने, ट्रस्टीच्या सहकार्याने चालू आहे. आमचं आयोजन असं आहे, एक धार्मिक विधी करण्यासाठी एक धर्मशाला असता म्हणजे पद्धतशीर बांधली पाहिजे. त्याच्यामध्ये खाली किचन, वरती 2 हॉल, त्याच्यावरती साधू संतांना राहण्यासाठी रूम, असं 4 माळ्याची म्हणजे प्रस्तावित आहे. प्लॅन वगैरे तयार आहे आमचा, बाकी कामाला सुरुवात करायची बाकी आहे.
अच्छा.
दररोजचे ते कार्यक्रम आरती जेव्हा अभिषेक चालूच असतात. आता एक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी एक सुंदरकांड म्हणून कार्यक्रम आयोजन केला जातो. तसेच आपल्या मंदिरातर्फे, समितीतर्फे श्रावण महिन्यामध्ये सप्ताह तयार केला जातो. सप्ताह असतो साधू संतांचा, कीर्तनाचा. त्याच्यामध्ये 7-8 दिवस सप्ताह चालतो आणि वर्षभर 8 महिने 8 भंडारे आमचे होतात मंदिरातर्फे. सर्व साधू संत इथं होऊन गेले तपश्चर्या करून, त्यांच्या नावाने भंडारे केले जातात त्यांच्या विधीप्रमाणे.
आणि कधी हां.
चालू असतो प्रत्येक दिवशी. आणि काही भक्तांनी ते दिलेलं असतं ते पण ते म्हणतात आमच्या नावाने सोमवार टाका, मंगळवार टाका. सोमवारी फक्त खिचडी होते, सोमवारी भंडारा शक्यतो नसतो. बाकी इतर दिवशी भंडारे आयोजन केले जातात दुपारी 12 वाजता.
12 वाजता.